सगळीकडेच पसरलेला रात्रीचा तो गडद काळोख, त्याच काळोखात नदीत संथ डोलत चाललेली माझी नाव, त्या नावेत मी आणि माझ्यासोबत माझ्या समोर बसलेलं एक भूत. हो, मी एका भूतासोबतच एका नावेत अडकलो होतो. मला खरं तर नदीच्या पलीकडे जायचं होतं, पण ते मला त्याच्या होडीतून कुठे दुसरीकडेच घेऊन जाऊ लागलं. आता तिथून ना मी कुठे पळू शकत होतो, ना मी त्या भूताशी सामना करू शकत होतो. आता जर माझे मित्र माझ्यासोबत असते तर त्यांनी नक्कीच माझी काहीतरी मदतही केलीच असती. पण नाही, हा निर्णय सर्वस्वी माझा होता आणि त्यावर आता जर तर असा विचार करणं चुकीचं होतं. मी थोडंसं धाडस करून माझ्या समोरील भूताशी बोलण्याचा प्रयत्न करू लागलो. आपण आता कुठे चाललो आहोत? तसं ते त्याच्या शांत आवाजात म्हणालं. लवकरच तुला कळेल. त्याच्या आवाजात एक प्रकारची गूढता होती. मी तर सर्व तयारीनिशी होतो. त्याने जर का माझ्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला असता तर मी सरळ नदीतच उडी मारणार होतो. पण त्याने त्याची होडी एका जागी आणून थांबवली. का ते मलाही कळलं नाही. त्याला काही विचारावं तर तो पाण्यात एकटक काहीतरी पाहत राहिला आणि अचानकच तो बोलला, माझा मृत्यू इथेच झाला होता. मासे पकडताना अचानकच माझी नाव इथेच पलटली आणि त्या नावेखाली अडकून माझा मृत्यू झाला. मला पोहता येत होतं, पण हे सगळं इतक्या झटपट झालं की मला तिथून निघायला वेळच मिळाला नाही. अलेया भूताची हीच खासियत असते. ते वाटसरूंना किंवा वाट चुकलेल्या नाविकांना त्या जागी घेऊन जातात जिथे त्यांचा मृत्यू झालेला असतो. यामागे असं बोललं जातं की अलेया ही भूतं ती जागा लोकांना मुद्दामून दाखवतात, जेणेकरून लोक त्या जागी त्यांचे अंतिम संस्काराचे विधी करून त्यांच्या आत्म्यांना मुक्ती देऊ शकतील. मला कदाचित पहिल्यांदाच एका भूताबद्दल, एका आत्म्याबद्दल इतकं वाईट वाटत होतं. त्या आत्म्याला मुक्ती हवी होती. तो त्याच्या मुक्तीसाठी इथे भटकत होता, पण मी मात्र यात त्याची काहीच मदत करू शकत नव्हतो. बराच वेळ झाला. आमची होडी नदीत एका जागी संथ डोलत होती. ते भूत त्या पाण्याकडेच एकटक पाहत बसलं होतं. मला तिथे जास्त काळ राहणं धोकादायक वाटत होतं. नुकतीच माझ्या पाठी मला मारण्यासाठी असंख्य प्रेतं लागली होती. त्यांच्यापासून वाचण्यासाठी मी या होडीचा आधार घेतला होता. पण तिथे त्या मांत्रिकाला मी आता कुठे आहे एव्हाना याचीही माहिती मिळाली असणार. माझ्या डोक्यात हेच सगळे विचार फिरत होते. तोच एक आगीचा गोळा माझ्या अगदी जवळून गेला.
तो सरळ माझ्यासोबत असलेल्या अलेया भूताच्या पाठीतून आरपार झाला. तो आत्मा जोरात किंचाळला आणि त्या वेदनेतच तो धुराच्या रूपात तिथून गायब झाला. एका नुकसान न करणाऱ्या आत्म्यावर इतका प्रचंड वार करणारा नेमका होता तरी कोण? मी मागे वळून पाहिले. नदीच्या पलीकडे मला तसेच शेकडो प्रेतांचे सैन्य उभे दिसले. पण ते इतक्या लवकर तिथे कसे गेले? म्हणून मी अलीकडच्या किनारी पाहिले तर तिथेही तशीच असंख्य प्रेतं होती. याचा अर्थ मला मारण्यासाठी आधीच तिथेही नव्या प्रेतांनी जन्म घेतला होता. मी माझी नजर पुन्हा एकदा नदीपलीकडे वळवली. त्या असंख्य प्रेतांमध्ये मला एक चमकणाऱ्या शरीराचा माणूस उभा दिसला. तो मला काहीसा ओळखीचा वाटला. त्याचं ते हसणं मला त्याची ओळख सांगून गेलं. तो मांत्रिक होता. मला मारण्यासाठी मांत्रिक स्वतः त्याच्या सैन्यासोबत तिथे आला होता. मी दोन्ही बाजूनी घेरला गेलो होतो. त्या सगळ्यांमध्ये मला मांत्रिकच फार भयंकर वाटत होता. त्यामुळे मी माझी नजर त्याच्यावरून काढतच नव्हतो. त्याने वेळ वाया न घालवता त्याचे दोन्ही हात हवेत पसरवले, दोन्ही पायांमध्ये अंतर बनवले आणि अचानकच दोन्ही हात माझ्या दिशेने जोर लावून झटकले. त्याच्या हातून आगीचा तसाच एक गोळा वाऱ्याच्या वेगात माझ्याच दिशेने येऊ लागला. मी झटकन खाली वाकलो म्हणून वाचलो. माझा मृत्यू माझ्या शरीराला चाटून गेला होता. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. मी काय करावं? देवाच्या नावाचा जप करावा का? मदतीला गुरुजींचा धावा करावा का? पण मला ऐनवेळी काहीच सुचत नव्हतं. तोच तिसरा आगीचा गोळा माझ्या दिशेने आला. मी आधीच घाबरून होडीत खाली लपून होतो, पण यावेळी तो आगीचा गोळा मी बसलेल्या नावेवर जाऊन धडकला. मला पोहता येत नव्हतं, पण होडीला आग लागली होती. होडीच्या ज्या बाजूला तो आगीचा गोळा धडकला होता तिथे तर भगदाड पडून होडीत पाणीही शिरू लागलं होतं. हे सगळं कमी होतं म्हणून की काय, तिथे मांत्रिकाने इशारा केला. मांत्रिकाचा इशारा मिळताच बरीचशी प्रेतं सरळ त्या नदीत उतरली. गुरुजींनी दिलेला संकेत तो खरा ठरणार होता. तोच पुन्हा एक आगीचा गोळा मी बसलेल्या नावेवर येऊन धडकला.
आणि मी सरळ नदीच्या पाण्यात पडलो. पाणी बरंच खोल होतं. मला पोहता येत नसल्याने मी पाण्यावर जोरजोरात माझे हात मारत होतो. माझ्या नाकातोंडात पाणी जात होतं. तोच एक आवाज माझ्या कानावर पडला. मला नीट काही समजलं नाही. तोच पाण्यात आकाशातून होडीपेक्षाही मोठ्या आकाराचं काहीतरी येऊन धडकलं. त्या क्षणी माझ्या संपूर्ण शरीराला कोणीतरी मोठ्या लोखंडी साखळीने जखडावं तसं माझं शरीर जखडलं गेलं आणि मी क्षणात वर हवेत तरंगू लागलो. नेमकं काय होतंय हे कळायला मला काही क्षण जावे लागले. मी एका भल्या मोठ्या पक्षाच्या पायांमध्ये होतो. त्याने त्याच्या पायांच्या पंजामध्ये मला जखडून धरलं होतं. खाली तो मांत्रिक अजूनही आगीच्या गोळ्यांचा मारा करतच होता, पण तो पक्षी ते सर्व वार चुकवत होता. तसा तो मांत्रिक थांबला, पण त्याने हार मानली नव्हती. तो भयंकर शक्तिशाली झाला होता. त्याने त्याचे दोन्ही हात वर केले आणि आकाशातील संपूर्ण वातावरणच बदलून गेलं. अचानकच आलेल्या काळ्या ढगांनी आकाशातील संपूर्ण चंद्रतारे झाकून टाकले. पण मांत्रिक इथवरच थांबला नाही. आकाशात विजा चमकू लागल्या. हे आमच्यासाठी नक्कीच भीतीदायक होतं. आकाशातून कडाडणाऱ्या विजांनाही तो पक्षी कसाबसा चुकवत राहिला आणि त्या पक्षाच्या मदतीने मी त्या भयानक संकटापासून तात्पुरता का होईना लांब पळालो. तो एक अगरपचीन होता, काश्मीरमधील एक प्रसिद्ध पौराणिक पक्षी. आपण अनेकदा विदेशातील पौराणिक पक्ष्यांबद्दल जसं की फिनिक्स पक्षी यांबद्दल ऐकलं असेलच, पण हे फार कमी जणांना माहीत आहे की असाच एक पौराणिक पक्षी हा आपल्या भारतातही आहे, ज्याचं नाव आहे अगरपचीन. हा पक्षी फार मोठा असून त्याच्या पायाच्या पंजामध्ये प्रचंड ताकद असते, ज्यामुळे तो मोठ्यातल्या मोठ्या वस्तूही हवेत सहज वर उचलू शकतो. अशाच भीमकाय पक्षाच्या ताब्यात मी होतो. पण तो पक्षी मला कुठे घेऊन जात होता? तो हे स्वतः करत होता की त्याच्याकडून हे कोणी करवून घेत होतं? एकीकडे एकावर एक भयानक अमानवी शक्तींच्या मदतीने मांत्रिक मला मारू पाहत होता, पण त्याचवेळी याच अमानवी शक्तींमधील काही सकारात्मक ताकदींच्या मदतीने कोणीतरी मला वाचवू पाहत होता. पण मांत्रिकासोबतचा हा लपाछपीचा उंदीर मांजराचा खेळ अजून किती काळ चालणार होता? या प्रवासाचा शेवट आता जवळ आला होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.